हिंद-दी-चादर म्हणजे शीख धर्मातील एक अतिशय सन्मानाची पदवी आहे. ही पदवी श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांना दिली गेली होती. हिंद-दी-चादरचा अर्थ हिंद अर्थात हिंदू धर्म, चादर अर्थात संरक्षण करणारी ढाल किंवा आवरण, म्हणजेच हिंदू धर्माचे संरक्षण करणारा किंवा हिंदूचे रक्षक. गुरु तेग बहादूर साहिबजी यांना ही पदवी का दिली गेली? सतराव्या शतकात मुघल सम्राट औरंगजेबाच्या काळात हिंदूंवर जबरदस्ती धर्मांतराचा अत्याचार सुरू होता. विशेषतः काश्मीरमधील ब्राह्मणांवर. त्यांना जबरदस्ती इस्लाम स्वीकारायस भाग पाडले जात होते. त्यांनी शीख गुरु श्री तेग बहादूर साहिबजी यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. श्री तेग बहादूर साहिबजी यांनी औरंगजेबाच्या आदेशाला नकार दिला. परिणामी दिल्ली येथे सोळाशे पंच्याहत्तर साली त्यांना शहीद करण्यात आले. त्यांनी बलिदान देऊन हिंदू धर्माचे संरक्षण केले, म्हणून त्यांना हिंद-दी-चादर असे संबोधले गेले. हिंद-दी-चादरचे ऐतिहासिक महत्त्व. हिंद-दी चादरमध्ये धर्मस्वातंत्र्याचे प्रतीक, कोणत्याही धर्मावर जबरदस्ती करता येणार नाही हा संदेश दिला गेला आहे. मानवाधिकारांचा प्रारंभिक विचार, व्यक्तीला आपला धर्म निवडण्याचा अधिकार आहे हे त्यांनी प्रत्यक्षात सिद्ध केले. हिंदू शीख ऐक्याचे प्रतीक, शीख गुरूंनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी बलिदान दिले, हे हिंदू शीख एकतेचे प्रतीक आहे. चोवीस व पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला नांदेड येथील हिंद-दी-चादर नावाचा दोन दिवसाचा विशेष धार्मिक व ऐतिहासिक कार्यक्रम भव्य स्वरूपात होत आहे. हा कार्यक्रम फक्त स्थानिक उत्सव नाही, तर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासव्या शहादी शहीदी दिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेला एक मोठा शहीदी समागम आहे. या कार्यक्रमाचे महत्त्व म्हणजे श्री गुरु तेग बहादूर साहिबजी हे शीख धर्माचे नववे गुरु आहेत आणि त्यांचे बलिदान धर्म, मानवता व सहिष्णुतेचा संदेश म्हणून देशभर आदराने स्मरण केले जाते. हा समागम शहीदी समागम वर्ष या व्यापक मोहिमेचा भाग आहे, ज्याचे उद्दिष्ट त्यांच्या शहादीचा इतिहास आणि संदेश समाजात पसरवणे आहे. समागमाचे औपचारिक उद्घाटन चोवीस तारखेला नांदेडमध्ये झाले व श्री गुरु ग्रंथ साहिबजी यांची प्रतिष्ठापना झाली. नागर कीर्तन तख्त सचखंड श्री हुजूर अफजलनगर साहिबकडून सुरू झाला, ज्यात गुरबाणी, अरदास आणि भजनादी केले गेले. आयोजनस्थळी गुरु ग्रंथ साहिबजींच्या पालखीस गार्ड ऑफ ऑनर दिला गेला आणि विविध गणमान्य व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित होत्या.
हा कार्यक्रम नांदेड येथील मोदी ग्राउंड येथे भव्य पद्धतीने बावन्न एकर क्षेत्रावर आयोजित केला गेला आहे. यामध्ये प्रशासनाने विविध सुविधांची तयारी केली आहे, ज्यामध्ये विविध श्रद्धाळूंसाठी बसेस, खाद्य व विश्रामासाठी व्यवस्थापन, लंगर भोजन, आरोग्यसेवा व सुरक्षा यांची तपशीलवार व्यवस्था केलेली आहे. साधारणतः देशभरातून व देशाबाहेरून असे मिळून एकत्रित दहा लाखापेक्षा अधिक व्यक्ती या ठिकाणी सहभागी होऊ शकतात. या पद्धतीने नियोजन केलेले आहे.